नमस्कार, Sneha's kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला चिकन बिर्याणी करून दाखवणार आहे. आता मी एक किलो चिकन घेतलेले आहे, ते मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचे मी मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत. आता चला तर मग मॅरिनेट करून दाखवतो तुम्हाला मी. एक चमचा हळद, दीड चमचा मीठ, दोन चमचे घरी बनवलेली चटणी पावडर, सूर्या मसाला एक चमचा, चिकन सूर्या मसाला, घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट दीड चमचा. हा चि-, चिकन बिर्याणी मसाला मी घरी बनवलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये घातलेली आहे, तुम्ही ही बघू शकता. आता हे चांगलं चिकनला लावून घ्यायचं. सगळा मसाला चिकनच्या एक एक फोडीला चांगला लागायला पाहिजे, त्याची चव मग चांगली येते. ते आत मसाला गेलेला असते सगळा. असं चोळून चोळून चांगला मसाला लावून लावायचा. आता ह्याच्यामध्ये मी दोनशे ग्रॅम दही घालत आहे, थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर, दोन ओल्या मिरची आणि एक लिंबू. लिंबूमुळे चांगली टेस्ट येते चिकनला. लिंबू फार गरजेचं आहे. लिंबू एक घालायचा ह्याच्यामध्ये, ह्याच्यामुळे चव येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मी ह्याच्यामध्ये चिकनमध्ये थोडा तळलेला का-, कांदा पण घालतो.
आता मॅरिनेट करून झालेला आहे. हे एक अर्धा तास मी झाकून ठेवणार आहे. एक अर्ध्या तासाने नंतर चांगला हा मी लांबट कांदा चिरून घेतलेला आहे. तो आता सारखा सेपरेट सेपरेट करून सुटसुटीत करून घेतलेला आहे. असा तुम्ही करून घ्यायचं, तळायला बरं होतोय तो. आता मी एक पॅनमध्ये तेल घालून ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे तळण्यासाठी. कांदा चांगला तळून घ्यायचा, चांगला कलर यायला पाहिजे कांद्याला, लालसर असा, तोपर्यंत तळून घ्यायचा. थोडं मंद ह्याच्यावरती करून तळून घ्यायचा. फास्ट केलं की तो जळतो.
One, go.
आता कांद्याचा कलर बघा कसा सोनेरी आलेला आहे. कांदा आता एकदम क्रिस्पी झालेला आहे, भाजून झालेला आहे. आता मी हा एका प्लेटीमध्ये काढणार आहे. जास्त पण भाजून घ्यायचं नाही तळून, नाहीतर तो काळा पडतो. आता मी काढत आहे. काढल्यानंतर पण त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते. असा थोडा पसरट करून ठेवायचा. प्लेटीमध्ये टिश्यू घातला की ते तेल असतंय ते सगळं ओढून घेतंय. गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता माझं पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकत आहे, दोन चमचे. याच्यामध्ये मी दोन चमचे मीठ टाकत आहे. पाण्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे थोडं मीठ जास्तीच टाकायचं. आता मी याच्यामध्ये तमालपत्र टाकत आहे, चार विलायची, थोड्या लवंगा, मिरी.
चार तुकडे दालचिनीचे टाकायचे, थोडी कोथिंबीर, पुदिना आणि थोडं लिंबू पिळायचं. लिंबूमुळे भात सुटसुटीत होतो, एकमेकाला चिकटत नाही. आणि हे लिंबूचं सालही मी त्याच्यामध्ये टाकत आहे, त्याच्यामुळे भात पांढरा शुभ्र होतो. आता थोडा मी चांगलं उकळी येण्यासाठी झाकून ठेवते. आता आम्ही हे बघूया पाणी उकळलेलं आहे का. हा चांगलं उकळलेलं आहे, त्याच्यावरती बुडबुडे येत आहेत. आता हे मी सातशे ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. एक किलो चिकन असल्यामुळे मी थोडे कमी तांदूळ घेतलेले आहेत, सातशे ग्रॅम. आणि चांगले धुवून अर्धा तास धुवून मी पाण्यामध्ये ठेवलेले होते चांगले भिजण्यासाठी. आता हे आम्ही याच्यामध्ये घालूया पाण्यामध्ये. याच्यामध्ये थोडं तूप टाकते मी. आता भात शिजण्यासाठी मी आता थोडा वेळ झाकून ठेवते. बघूया आता भात शिजलेला आहे काय. आता भात झालेला आहे. हा भात शिजलेला आहे. मी नव्वद टक्के भात शिजवून घेतलेला आहे. एक दहा टक्के भात मी ठेवलेला आहे, ते नंतर दम दिल्यानंतर त्याच्यामध्ये शिजून येते म्हणून थोडीशी कणी ठेवायची त्याच्यामध्ये. आणि हे मी आता एका भांड्यामध्ये काढत आहे वेळायला. बघा भात कसा सुंदर झालेला आहे.
लिंबू मी साईडला काढते. आता माझा भात काढून झालेला आहे. आता हे भाताची पेज आहे, हे तुम्ही टाकायचं नाही, हे तुम्ही पिला तरी चांगलं आहे शरीराला, तुम्ही पिऊ शकता ते. आता भात भात बघा कसा सुटसुटीत झालेला आहे. भाताला शीताला शीत चिकटत नाही. हा राईस मी heritage basmati triple X L rice घेतलेला आहे. हा मी सदा बिर्याणी करते वेळी हाच तांदूळ वापरते मी. चला तर आता बिर्याणीसाठी चिकन बनवून घेऊया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. चांगला कांदा फ्राय करायचा. चांगला कांदा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी एक आमची घरगुती चटणी घालत आहे. त्याच्याने पण चिकन खूप छान लागतं आणि कलर पण येतो चिकनला लाल लाल, आणि चिकनला तेल सुटतं एकदम. आता ह्याच्यामध्ये मी चिकनचे पीस घालते. मोठे मोठे पीस ठेवलेले होते मी चिकनचे, ते आता सगळे घालून घेत आहे. ही जी ग्रेव्ही आहे सगळी दह्याची मसाल्याची, ती सगळी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता हे हाय फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं.
एक पाच दहा मिनिटं असंच परतून घ्यायचं, त्याला चांगलं पाणी सुटतंय. असंच दहा मिनिटं ठेवायचं हे चिकन वेगळं आणि ते त्याला पाणी सुटलेलं सेपरेट असतंय आणि चिकनमध्ये ते चांगलं मुरतं. आणि जी चटणी मी वापरलेली होती ती घरगुती आमची, ती सुद्धा साईडला येते आणि एक वेगळाच कलर आमच्या चिकनला येतो. बघा आता चिकनला कसं पाणी सुटलेलं आहे ते. आता पाच दहा मिनिटं झालेली आहेत. चिकन चांगलं हे झालेलं आहे, मसाला सगळा लागलेला आहे त्याला. आता थोडं पाणी घालून ह्याच्यामध्ये चिकन शिजेपर्यंत थोडं ठेवायचं गॅसवरती, थोडं पाणी घालायचं ह्याच्यामध्ये. आणि आता मी हे झाकून ठेवत आहे एक पंधरा वीस मिनिटं. तर आता चिकन झालेलं आहे. बघा कसा स्मेल येतोय मस्तच. बघा चिकन मस्तपैकी शिजलेलं आहे आणि भात पण बघा कसं सुटसुटीत झालेला आहे. एकही भाताचं शीत एकमेकाला चिकटत नाही. आता याला मी लेअरिंग देणार आहे. आता मी भांड्याला तूप लावलेलं आहे खाली की भात लागू नये म्हणून. त्याच्यामध्ये पहिला मी भात टाकणार आहे. असा एक लेवल मध्ये करून भात घ्यायचा. याच्यावरती मी थोडा बिर्याणी मसाला टाकते, थोडी कोथिंबीर, पुदिना, थोडं वरून तूप टाकते आणि याच्यावरती तळलेला कांदा. याच्यावरती मी आता चिकन घालत आहे.
कसं मस्त दिसतंय बघा चिकन, कलर फ्लेवर कसा आलेला आहे. आता एक लेयर झालेला आहे. आता ह्याच्यावरती मी भात घालत आहे. आता ही माझी दुसरी लेयर झालेली आहे. ह्याच्यावरती मी भात घालत आहे. बिर्याणी मसाला टाकत आहे, थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना, तूप, तूप थोडं जास्ती टाकायचं, तुपामुळे चांगली टेस्ट येते. तळलेला कांदा टाकायचा वरून. मी थोडं केसरचं दूध बनवलेलं आहे, ते ह्याच्यावरून थोडं टाकत आहे. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तो हाय फ्लेमवर ठेवून गरम केलेला आहे. त्याच्यावरती आता मी बिर्याणीचं भांडं ठेवणार आहे दम देण्यासाठी. त्याच्यावरती मी पाणी भरून तांब्या ठेवलेला आहे, त्याला कुठूनही वाफ जायचं नाही म्हणून. आता बघूया, मी गॅस बंद केलेला आहे. बिर्याणी तयार झालेली आहे काय, ओपन करून बघूया. वाव, मस्त दम लागलेला आहे आणि बिर्याणी रेडी आहे. बघा माझी बिर्याणी किती मस्त झालेली आहे.
बिर्याणी आता रेडी झालेली आहे. आता मी ताटामध्ये सर्व करत आहे. बघा कशी सुंदर बिर्याणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता माझी बिर्याणी किती मस्त झालेली आहे ती. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.